नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AYA CIVIL SERVICE ACADEMY तुमचं स्वागत आहे. मी अमोल घाटोळे आणि आज आपण पाहणार आहे The Hindu न्यूजपेपरचे इम्पॉर्टंट न्यूज. ओके, तर त्यातले जे महत्वाचे न्यूज आहेत, तर पहिली न्यूज आहे ते सिंदूर प्लांट बद्दल आहे. सिंदूर प्लांट म्हणजे काय, ते कुंकू जे आपण घरात यूज केले जाते, स्पेसिफिकली आपली आई वगैरे यूज करतात किंवा मॅरिड वुमन जे आहेत त्या यूज करतात. ओके, सिंदूर म्हणून लावतात, कुंकू आपण ज्याला म्हणतो ते यूज केलं जातं. किंवा घरात एखादी कुठली पूजा वगैरे असेल त्याच्यासाठी पण आपण कुंकू यूज करतो. ओके, आपण पण लावतो कपाळाला. तर ते कुंकू जे आहे त्याच्याबद्दलची न्यूज होती. हे न्यूज कशासाठी आहे, तर दिल्ली चीफ मिनिस्टरनी काय केलं की प्लांट जे आहे, सिंदूर सॅम्पलिंग जे प्लांट्स आहेत ते गव्हर्नमेंट स्कूलमध्ये त्यांचे सॅम्पलिंग्स लावलेले आहेत, म्हणून हे न्यूजमध्ये होते. तर सिंदूर प्लांट काय आहे त्याच्याबद्दल आपण बघूया. म्हणजे कुंकूचं झाड जे आहे त्याच्याबद्दलची गोष्ट हे आहे. सायंटिफिकली त्याचं नाव काय, बिक्सा ऑरेलिना म्हटलं जातं. त्यालाच ॲना टू असं पण, ॲना टू असं म्हणू शकतो किंवा लिपस्टिक ट्री पण याला म्हटल्या जातं. याची जे बिया ज्या असतात ह्या ब्राईट लाल कलरच्या ह्या असतात. ओके, ज्याच्यापासून नॅचरल कुंकू जे आहे, नैसर्गिक कुंकू बनवल्या जातं आणि जे डाय म्हणून पण यूज केल्या जाऊ शकते. तर आता कुठे यूज केलं जातं, फूडमध्ये जसं चीज वगैरे जे आहे त्याच्यासाठी यूज केलं जातं, आईस्क्रीममध्ये हे यूज केलं जातं किंवा बटरमध्ये पण यूज केलं जाऊ शकते. सोबतच कॉस्मेटिकमध्ये सिंदूर म्हणून किंवा लिपस्टिकमध्ये यूज केलं जातं, टेक्सटाईलमध्ये कॉटन, सिल्क आणि लेदरमध्ये यूज केलं. मेडिसिनल याचा जर उपयोग जर बघितला तर ब्लड प्युरिफिकेशनसाठी, रक्त जे आहे ते शुद्धीकरणासाठी यूज होऊ शकतो, फिवरसाठी हा यूज केला जाऊ शकतो. कुठं मिळते, तर एव्हरग्रीन श्रब आहे <clears throat> आणि 2 ते 10 मीटर पर्यंत हे टॉल वाढू शकते. वेल ड्रेन सॉइल पाहिजे, व्हाईट किंवा पिंक फुलं जी आहेत याला येतात. Okay, so red orange dye म्हणून पण हे यूज केला जाऊ शकतो. This is all about sindoor plants, ज्याच्यावर तुम्ही बघू शकता किंवा क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो आहे special economic zone. Special economic zone हा असा एरिया असतो जो ड्युटी फ्री असतो, सहसा लिबरल इकॉनॉमिक असतात. म्हणजे काय, इथं जर तुम्ही विचार केला तर टॅक्स एक्झेम्पशन दिलं जातं, जसं की IGST, CGST मध्ये तुम्हाला टॅक्स एक्झेम्पशन दिलं जातं. तसंच सिम्प्लिफाईड रेग्युलेशन प्रोसेस असते, ड्युटी फ्री इम्पोर्ट्स आणि एक्सपोर्ट तुम्ही करू शकता. तुमच्या प्रोडक्टसाठी जर तुम्हाला काही इम्पोर्ट करायचं असेल तर तुम्ही ड्युटी फ्री करू शकता आणि तिथून एक्सपोर्ट पण करू शकता. ओके, त्याच्यासाठी SEZ जे आहे ते बनवले गेले होते. तर SEZ साठी याचं लिगल बेसिस काय, तर 2005 मध्ये SEZ act आणला होता आणि रूल जे आहे 2006 चे रूल्स आहे SEZ rule. हे दोन महत्वाचे आहेत. सर्वात पहिलं एक्सपोर्ट प्रोसेसिंग झोन हे कांडला गुजरातमध्ये बनवलं गेलं होतं. एशियातलं पहिलं आहे ते, एशियात फर्स्ट EPZ 1965 मध्ये झालं होतं. ओके, न्यूज मध्ये काय होतं तर government eases SEZ norms for chip electronics units, specifically semiconductor SEZ reforms आणले गेले ते मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स मध्ये हे येते, reduce minimum land requirement for semiconductor and electronics SEZ. Okay, याच्यासाठी आहे. आता मेजर SEZ कुठे कुठे आहे, तर कांडलामध्ये गुजरातमध्ये आहे, SEEP मुंबईमध्ये आहे, कोची केरलामध्ये, चेन्नई तामिळनाडू, विशाखापट्टणम आंध्र प्रदेशमध्ये आहे, फाल्टा वेस्ट बेंगॉल आणि नोएडामध्ये पण हे आहे. हे पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचे आहेत किंवा ते पाठ करून ठेवा की कुठं कुठं आहे. ओके, म्हणजे तुम्ही असा जर विचार केला, एक सिंपल मध्ये असा मॅप काढू शकता. ओके, हा असा मॅप जर काढला तुम्ही, let's take example, तर कुठं आहे? कांडला, मुंबई, चेन्नई. ओके, इथं सॉरी केरलामध्ये आपण बोललो होतो, कोचीनमध्ये, चेन्नईमध्ये, विशाखापट्टणम, वेस्ट बेंगॉल वगैरे जे सांगितलं मी तुम्हाला तिथं पण होतं, आणि सोबतच नोएडा उत्तर प्रदेश इथं. ओके, असं लक्षात ठेवलं तर तुमच्या लक्षात राहू शकतो. हाय कॉम्प्लायन्स कॉस्टचा इश्यू आहे, कॉम्प्लेक्स अप्रुव्हल आहे, limited integration with the domestic economy हा प्रॉब्लेम आहे. लिमिटेड इंटिग्रेशन म्हणजे काय, SEZ थोडेसे वेगळेच असतात, त्यामुळे MSME sector आणि त्यांचं इंटिग्रेशन होणं गरजेचं आहे. त्यामुळे आणखी मार्केट बूम होऊ शकते, मागणी पण वाढू शकते, एम्प्लॉयमेंट पण वाढू शकतं, जॉब क्रिएशन वाढू शकतात, तो इश्यू आहे. लँड ॲक्विजिशनचा इश्यू आहे आणि एन्व्हायरमेंटल कन्सर्नचे इश्यू आहे, लवकर त्यांना परमिशन मिळत नाही, हा इश्यू आहे. त्यानंतरची न्यूज जी आहे ते रिलेटेड टू चारधाम आहे. चारधाम काही यात्रा आपण तुम्ही खूपदा ऐकली असेल. तर चारधाम यात्रा जी आहे सायक्लिकल असते. सुरुवात जी होते यमुनोत्री पासून होते, नंतर गंगोत्री, नंतर केदारनाथ आणि बद्रीनाथ अशी हे सायक्लिकल असते. सर्वात आधी यमुनोत्री पासून होते. याचं इम्पॉर्टन्स काय हिंदुइझम मध्ये तुम्हाला माहित आहे. तर गॉडेस यमुनाचं जे आहे, यमुना नदीचं इथं पूजा केली जाते. गंगोत्रीमध्ये गंगा नदीची, केदारनाथमध्ये लॉर्ड शिवाची आणि बद्रीनाथमध्ये विष्णू देवाची इथं पूजा केली जाते. कुठं आहे हे चारधाम यात्रा जी होते, तर लोकेशन कुठं आहे? तर 3,000 ते 3,500 मीटरच्या वर आहे. कुठं? तर ते येथे गरवाल हिमालय. गरवाल हिमालय कुठं आहे? हा पार्ट आहे गरवाल हिमालय जो आहे हा कुमाऊ हिमालयाचा पार्ट आहे. हा पार्ट आहे कुमाऊ हिमालयाचा. आणि कुमाऊ हिमालय जे आहे it is between Sutlej river, Sutlej आणि काली रिव्हर या दोघांच्या मधातला हा एरिया आहे. आता कुमाऊ हिमालयाच्या ईस्टर्न पार्ट जो आहे, पूर्वेचा पार्ट त्याला कुमाऊ हिमालय म्हणतात, वेस्टर्न पार्ट जो आहे, पश्चिम पार्ट त्याला गरवाल हिमालय म्हटलं जातं. सीझन कधी असतो याचा चारधाम यात्राचा? April, May to October, November मध्ये हे असतं. विंटर मध्ये क्लोज असते कारण की हेवी स्नोफॉल असतो. मुळे पिलग्रिमेज साईट जर विचार केली, नॅशनल हायवे 58 वर आहे. आता इथं जर विचार केला तुम्ही तर आणखी महत्वाचं काय, तर केदारनाथ जे आहे तिथं मंदाकिनी रिव्हर आणि अलकनंदा रिव्हर एकत्र मिळतात, ज्यामुळे तिथे रुद्रप्रयाग तयार होतो. हा महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तसंच बद्रीनाथ जे आहे ते अलकनंदा रिव्हरवर आहे. हा हे पॉईंट जे आहेत थोडेसे महत्वाचे आहेत, जिओग्राफिकल पॉईंट ऑफ व्ह्यू मध्ये विचारू शकतात. चारधाम यात्रानंतर जे नेक्स्ट न्यूज जे आहे ते निकेल बद्दलची आहे. तर 2025 मध्ये काय आलं की म्हणजे आता या वर्षी मॅक्स प्लँक इन्स्टिट्यूट जे आहे त्यांनी इंट्रोड्यूस केलं एक मेथड, ज्यामुळे काय होऊ शकते की कार्बन डायऑक्साईड जे निकेल उत्सर्जित केलं जातं, म्हणजे निकेलचं एक्स्ट्रॅक्शन जेव्हा केलं जातं त्याच्यातून जे कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित होते ते 82% कमी होईल.
सोबतच त्याला जे एनर्जी लागते ते पण 18% कमी होणार आहे. आणि त्या मेथडचं नाव आहे hydrogen plasma smelting reduction technique. Okay, काय होते, हे निकेलसाठी यूज केलं जाते. हे कार्बन फ्री आहे, एनर्जी इफिशियंट आहे आणि इंडियाच्या क्लायमेट गोलसाठी पण हे फाईट करू शकते, सपोर्ट करू शकते. इम्पोर्ट जे आहे तो पण आपला कमी होऊ शकते. आता इथे महत्वाचं काय की याच्या अगोदर पण MPSC ने असे क्वेश्चन विचारलेले आहेत. तो क्वेश्चन काय, तर सर्वात महत्वाचं आहे पुन्हा की निकेलच्या प्रॉपर्टीज माहिती असणं गरजेचं आहे आणि ॲटॉमिक नंबर माहिती असणं गरजेचं आहे. निकेल याचा NI हा सिम्बल आहे किंवा नंबर आहे आणि ॲटॉमिक नंबर याचा 28 आहे. कलर कसा असतो? सिल्वर व्हाईट असतो, हार्ड असतो, गंज लवकर चढत नाही याला. ओके, हा महत्वाचा पॉइंट आहे. कुठं सापडतो? तो लॅटराईट सॉइल मध्ये सापडतो. ओडिसाच्या सुकिंदा डिस्ट्रिक्ट मध्ये सापडतो. सल्फाइड ओअर्स याच्यात असतात. ओके, ट्रॉपिकल रिजन मध्ये मिळतो आणि लो ग्रेड निकेल इथं मिळतो. ट्रेडिशनल मेथड जर युज केली तर around 20 tons of carbon dioxide per ton of nickel, म्हणजे 1 टन निकेल काढायचं असेल, एक्स्ट्रॅक्ट करायचं असेल तर त्याच्यापासून 20 tons of carbon dioxide उत्सर्जित होतं. म्हणजे एवढं जास्त कार्बन डायऑक्साइड उत्सर्जित होतं, ग्रीन हाऊस गॅसेस. त्यामुळे जर hydrogen plasma smelting reduction technique जर वापरली तर इथं काय होईल की अराउंड 82% कार्बन डायऑक्साइडचं रिडक्शन होईल, म्हणजे 18% होईल, 18 टनच होईल. ओके, आणि एनर्जी जी आहे ते पण 18% कमी लागेल, सिंगल स्टेपमध्ये एवढीच लागेल फक्त. ओके, एनर्जी बाय 18%. ऍप्लिकेशन काय, तर निकेल कुठे यूज केला जातो? तर इलेक्ट्रॉनिक व्हेकल बॅटरीजमध्ये, विंड टर्बाईन्समध्ये, सोलर पॅनल्समध्ये, स्टेनलेस स्टील अलॉयजमध्ये हे यूज केलं जातं, ज्यामुळे त्यांना मजबूती मिळते आणि कोरोजन होत नाही, म्हणजे जंग चढत नाही. ह्या महत्वाचे पॉईंट्स आहेत. तसंच एन्व्हायरमेंट साठी काय महत्वाचं आहे, तर हायड्रोजन प्लाझ्मा स्मेल्टिंग रिडक्शनमुळे जे आउटपुट येते ते वॉटर येते, कार्बन डायऑक्साईड नाही येत, वॉटर येते, पाणी येते आउटपुट. पहिले कार्बन डायऑक्साईड जास्त होतं, इथे वॉटर आहे. त्यामुळे प्रोसेस कुठे होते? लो ग्रेड ओअर्स मध्ये होते. मायनिंग इकॉलॉजिकल इम्पॅक्ट इथं कमी होऊ शकतो. तसंच रिडक्शन जे आहे आपलं economic support India's net zero goals, green house gases जे आहेत तिथं आपल्याला फायदा होऊ शकते. कट्स इम्पोर्ट डिपेंडन्सी जी आहे ती आपली कमी होऊ शकते. इंडिया आणि जर तुम्ही इंडोनेशियाचा जर विचार केला, एन्व्हायरमेंटल कन्सर्न्स मध्ये जर विचार केला तर laterite ore processing common in India and Indonesia याचे कन्सर्न्स आहेत काही. याच्यामुळे काय डिफॉरेस्टेशन वाढलं होतं, त्याच्यासोबतच वॉटर पोल्युशन वाढलं होतं आणि हॅबिटॅट लॉस वाढला होता. आणि काय आलं होतं की ग्रीन हाऊस गॅसेसची इंटेन्सिटी जी आहे ते वाढली होती. आता ग्रीन हाऊस गॅसेस कोणते आहेत, तर त्याच्यासाठी फक्त एक नाव तुम्हाला एक हे सांगतो, कॉमन हापशी. गावात जर गेले तुम्ही तर तुम्हाला कॉमन हापशी भेटते, म्हणजे पाणी तुम्ही हे काढतात. तर कॉमन हापशी म्हणजे काय? Carbon dioxide, methane, nitrous oxide. हापशीचा H म्हणजे हायड्रोफ्लोरोकार्बन, पी म्हणजे परफ्लोरोकार्बन आणि एस म्हणजे सल्फर हेक्झाफ्लोराइड. हापशीतून काय निघते तर पाणी. तर हे GHG आहे, ग्रीन हाऊस गॅसेस ते आहेत, तर ते लक्षात ठेवणं. सस्टेनेबल मेथड आहे ते तुम्हाला सांगितलं मी. आणि कुठं मिळते तर सुकिंदा रिजन ओडिसामध्ये हे मिळतं. Okay, these are the important points जे की लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, सोबतच आहे ॲसाफेटिडा. ॲसाफोटिडा हे नथिंग बट काय असेल तर तुम्ही आता मेसवर जेवत असाल, घरी जेवत असाल तर रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे जेवण करतो त्याच्यात वरण असतेच. वरणात खूपदा हिंग पण टाकलं जातं खूप ठिकाणी. तर ही जी हिंग आहे त्याच्याबद्दलची न्यूज आहे. ओके, तर हिंग जे आहे ते कशासाठी, कुठं आहे, कशासाठी? Recently CSIR Institute of Himalayan Bio Research Technology आहे यांनी डेव्हलप केलं होतं टिश्यू कल्चर. कशासाठी? लार्ज स्केल हिंग जे आहे त्याचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी. ओके, मग हिंग कुठं मिळते हा पॉईंट महत्वाचा. तर हिंग इंडिया सोबत बाकीच्या ठिकाणी जे आहे इराण, अफगाणिस्तान, सॉरी, ओके, तर कुठं कुठे मिळेल तर हे जे मिळते ते मिळते इराण, अफगाणिस्तान आणि सेंट्रल एशियामध्ये हे मिळते. याच्यासाठी प्लांटेशनसाठी काय तर सॉइल कशी पाहिजे, जमीन कशी पाहिजे, माती कशी पाहिजे, थोडीशी सँडी पाहिजे, वेल ड्रेन पाहिजे, पाणी जास्त पाहिजे थोडाफार प्रमाणात, लो मॉइश्चर पाहिजे. ओके, सोबतच रिसिव्हिंग अॅन्युअल रेनफॉल 200 mm पर्यंत पाहिजे किंवा त्यापेक्षा कमी चालेल, 200 किंवा कमी. सोबतच याची टेम्परेचर जर विचार केला याचा तर 10 to 20 degree Celsius पर्यंत चालेल, पण हायेस्ट टेम्परेचर 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत पण हे सर्व्हाइव्ह करू शकतो आणि मायनस मध्ये जर विचार केला तर 4 डिग्री सेल्सिअस पर्यंत हे राहू शकतं. हा महत्वाचा पॉइंट आहे. It is extremely dry and cold weather. Extremely dry आणि कोल्ड वेदर मध्ये पण हे डॉर्मंट म्हणून राहू शकतं, म्हणजे सुप्त म्हणून तसंच राहू शकते, नंतर ते वाळेल. हा महत्वाचा पॉइंट आहे. Okay, hing is obtained from the oleogum resin from the plants taproot. Taproot जे असतात, जे क्लासमधले जे आहेत त्यांना माहिती असेल टॅपरूट. मी परवा दिवशी NCERT शिकवताना सांगितलं होतं. ते जे टॅपरूट्स आहेत त्याच्यापासून घेतले जाते, रायझोम पासून घेतले जाते, which form 40 to 64% dried gums पासून हे बनतात. Okay, these are the important points किंवा न्यूज ज्या होत्या त्या आजच्या the Hindu newspaper मधल्या असतील. याच्यात जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, मी नक्कीच त्याचा रिप्लाय करेल. ओके, तसेच लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. Thank you so much, bye and take care.